tharlatarmag या मालिकेचा आजचा भाग तुम्ही पाहत आहात. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन हा कोर्टामध्ये असे पुरावे सादर करतो की ज्यामुळे साक्षी कोर्टामध्ये खोटं बोलते हे सिद्ध होतं आणि अथर्व विचारे हा समोर आल्यानंतर तर साक्षी आणि महिपतचा चेहरा हा बघण्यासारखा झालेला असतो. तर सुरुवातीला आपण पाहणार आहोत, अर्जुन हा केस लढतोय हे समजल्यावरती साक्षीचा वकील हा पुरताच घाबरलेला असतो. तो काय बोलतोय त्याला समजत नाही. तो बोलत असताना त्याचे शब्द हे अडखळायला लागतात. तो जजला म्हणतो, साक्षीवर केलेले सर्व आरोप खोटे आहेत. पाटलांनी विलासचा खून केला हे सत्य लपवण्यासाठी ते असे आरोप करतात. पवार वकील म्हणतो की माझी कोर्टाला विनंती आहे, मधुकर पाटलांचा जामीन रद्द करावा आणि विलासच्या खुनासाठी त्यांना कठोरातली कठोर शिक्षा सुनवावी, कारण मी हे सिद्ध केलं आहे की विलासचा खून झाला त्या दिवशी साक्षी शिकरे त्यांच्या मयत भाऊ अथर्व विचारे यांच्या अंत्यविधी करत होत्या. त्यांचा या खुनाशी काहीही संबंध नाहीये. तो वकील असं बोलत असताना कुसुमताई, सायली, चैतन्य आणि अर्जुन हे सगळेजण मनातल्या मनात हसत असतात, कारण की त्यांना माहिती असतं की हा वकील एवढं खोटं बोलून नंतर तोंडावरच पडणार आहे. पवाराचं बोलणं झाल्याच्या नंतर अर्जुन उठतो आणि म्हणतो की ऑब्जेक्शन मिलॉर्ड, साक्षी शिकरेंचा फक्त अथर्वशी संबंध होता, बरोबर ना? हे दोघे सावत्र भावंड होती. बट अनफॉर्च्युनेटली ज्या रात्री विलासचा खून झाला त्या रात्री सिटी हॉस्पिटलमध्ये अथर्व विचारेसुद्धा गेला होता आणि एक्झॅक्टली ज्या वेळेला खून झाला त्याच वेळेला साक्षी शिकरे अथर्व विचारे यांचा अंत्यविधी करत होत्या. तो म्हणतो, am I right advocate Pawar? Pawar म्हणतो की अगदी बरोबर. अर्जुन म्हणतो की मिलॉर्ड, मला हेच परत एकदा मिस साक्षी शिकरे यांच्याकडून ऐकायचं आहे. मला त्यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवायची परमिशन हवी आहे. मग जज त्याला परमिशन देतात. त्यानंतर महिपत हा साक्षीला म्हणतो, जा पोरी, तुझ्यात हाय नाही तेवढी ॲक्टिंग बाहेर काढ, परत या कोर्टाचं तोंडच बघायला नको, जा तू टेन्शन घेऊ नकोस. मग साक्षी ही विटनेस बॉक्समध्ये येते. मग अर्जुन तिला म्हणतो, मिस साक्षी शिकरे, ज्या रात्री खून झाला होता त्या रात्री नेमकं काय काय घडलं ते तुम्ही परत एकदा सांगा. साक्षी म्हणते की तुमच्यासाठी ती खुनाची रात्र असेल, पण माझ्यासाठी माझा भाऊ गेला ती रात्र होती. ती म्हणते, जज साहेब, याआधी सुद्धा त्या रात्री काय काय घडलं ते मी सांगितलं होतं. खरं तर त्या रात्रीच्या आठवणी मला काढायलाच आवडत नाही, कारण की मला त्या सर्वांचा खूप त्रास होतो. अर्जुन म्हणतो की ऑफकोर्स तुमचा सक्का भाऊ गेला म्हणजे तुम्हाला त्रास होणारच ना. तेव्हा साक्षी अर्जुनला थांबवत म्हणते की सावत्र, अथर्व माझा सावत्र भाऊ होता. अर्जुन म्हणतो की सॉरी माय मिस्टेक, म्हणजे तो महिपत यांच्या दुसऱ्या बायकोचा मुलगा होता. तेव्हा साक्षी म्हणते की नाही, अथर्वाला माझ्या आईने जन्म दिला होता, फक्त आमचे वडील वेगवेगळे होते. साक्षी हे स्वतःच्या आईबद्दल इतकं घाणेरडं बोललेलं ऐकून सायली, चैतन्य, कुसुमताई, मधुभाऊ या सर्वांनाच खूप आश्चर्य वाटतं. कोणीही आपल्या आईबद्दल असं बोलू तरी कसं शकतं? साक्षीने आपल्या स्वार्थासाठी स्वतःच्या आईलाही सोडलं नाही. मग अर्जुन हा अथर्वचे सगळे डॉक्युमेंट्स साक्षीसमोर घेऊन येतो.
आणि तिला एक एक करून सगळे डॉक्युमेंट्स दाखवतो आणि तिला म्हणतो की नाव अथर्व विचारेच लिहिलं आहे ना? साक्षी ते डॉक्युमेंट्स बघत म्हणते की हो, अथर्व विचारेच आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की मग आता सांगा, ज्या दिवशी तुमचा भाऊ अथर्व विचारे गेला होता त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं? साक्षी चिडून म्हणते की जज साहेब, मला तीच तीच गोष्ट कोर्टामध्ये किती वेळा सांगावी लागणार आहे? अर्जुन पण ओरडून म्हणतो लास्ट टाइम, आणि परत तो म्हणतो की last time, I promise last time. तेव्हा आता साक्षी परत सांगायला सुरुवात करते. ती म्हणते की ज्या दिवशी विलासचा खून झाला त्या दिवशी मी रात्री रिसॉर्टमध्ये पार्टीमध्ये होते. मला त्यावेळी सिटी हॉस्पिटलमधून फोन आला की अथर्वचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि मी लगेचच रिसॉर्टमध्ये निघून सिटी हॉस्पिटलमध्ये पोहोचली. मग अर्जुन म्हणतो की एक मिनिट, आणि तो काही पेपर्स परत घेऊन येतो आणि साक्षीला म्हणतो की अथर्व विचारेला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेल्याचे पेपर आहेत, याच्यामध्ये अथर्व विचारेच नाव आहे ना? साक्षी म्हणते की हो, हे तेच पेपर आहेत. म्हणजे मी हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर अर्ध्या तासातच अथर्व गेला. ती आता रडायचं नाटक करत म्हणते की खरं तर या अथर्व विचारेबद्दल मला माझ्या अण्णांना कळूनच द्यायचं नव्हतं, त्यांना त्रास झाला असताना, आणि म्हणूनच अथर्वचे अंत्यसंस्कार मी एकटीने केले. अर्जुन आता तिला सर्टिफिकेट दाखवतो आणि म्हणतो की नाव अथर्व विचारेच आहे ना, राईट? साक्षी म्हणते की हो. आता अर्जुन हा प्रत्येक डॉक्युमेंट्सला साक्षीला विचारत असतो की नाव चेक करून घे, अथर्व विचारेच आहे ना? त्याच्या या सारखं सारखं बोलण्याने साक्षी ही खूपच चिडून जाते. ती वैतागून म्हणते, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्हाला दिसतंय की नाही? ते अथर्व विचारेच दिसतंय ना, मग सारखं सारखं तेच तेच का विचारताय? तुम्हाला कळतंय का या गोष्टीचं गांभीर्य? माझा एक तरुण भाऊ, उमदा भाऊ गेलाय. एका बहिणीच्या हातात तिच्या भावाचं डेथ सर्टिफिकेट आहे आणि तुम्हाला मज्जा येते का हे सर्व विचारून? अर्जुन म्हणतो की I am sorry, तुम्हाला एवढा त्रास होतोय, अंडरस्टँड. आता आपण काय करू, आपण ना तुमचा भाऊ गेला म्हणून या कोर्टात दोन मिनिटाचा सायलेन्स ठेवू. पण साक्षी चिडून म्हणते की हा काय पोरकटपणा चालू आहे. तर अर्जुन म्हणतो आता तुमचं दुःख दूर करण्यासाठी आपण काहीतरी दुसरा मार्ग शोधू. मग तो आधार कार्ड घेऊन येतो आणि तो तिला म्हणतो की हे आधार कार्ड अथर्व विचारेचंच आहे का? त्याच्यावरच्या ॲड्रेसवरती आम्ही जाऊन त्याच्यावरच्या ॲड्रेसवरती जेव्हा आम्ही जाऊन चौकशी केली तेव्हा आम्हाला कळलं की ॲड्रेसवरती दुसरंच कोणीतरी खूप वर्षापासून राहतंय आणि त्यांनी अथर्व विचारे हे नाव कधीच ऐकलं नाही. तो आधार कार्ड साक्षीला दाखवत म्हणतो की यावर तुमचं काय म्हणणं आहे? ती म्हणते की माझं काय म्हणणं असणार याच्यावर, आणि हे आधार कार्ड माझ्या भावाचं आहे तर पत्ता पण त्याचाच असणार. आता हा अर्जुन अथर्व विचारेचा एक एक डॉक्युमेंट्सबद्दल साक्षीला विचारत असतो, पण साक्षीला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देता येत नाही. नंतर अर्जुन सर्व डॉक्युमेंट त्यांच्या पुढे ठेवतो आणि तिला सांगतो की तुम्ही ना एक एक डॉक्युमेंट चेक करा, यावरचं नाव डिटेल्स पुन्हा एकदा. साक्षी चांगलीच गडबडलेली असते, तिला आता काय बोलावे तेच कळत नाही. अर्जुन म्हणतो की तुम्ही म्हणताय ना की सर्व इन्फॉर्मेशन खरी आहे, बरोबर ना? साक्षी ओरडून म्हणते की ही इन्फॉर्मेशन खरी आहे. तेव्हा अर्जुन तिच्यापेक्षा जास्त मोठ्याने ओरडून सांगतो की इन्फॉर्मेशन खोटी आहे.
इथे काहीही मॅच होत नाहीये मिस साक्षी. कुठे नंबर बदलला गेलाय तर कुठे ॲड्रेस भलताच आहे, कारण तुम्ही सबमिट केलेले हे सर्व पेपर खोटे आहेत. तेव्हा पवार वकील हा उठून म्हणतो की ऑब्जेक्शन मिलॉर्ड, अर्जुन सुभेदार आमच्यावरती जी आरोप करतायत ती खोटे आहेत. तेव्हा जज म्हणतात की अर्जुन सुभेदार, तुम्ही इतके गंभीर आरोप पुराव्याशिवाय करू शकत नाही. साक्षी आता नाटक करत म्हणते की तुमचं काय चाललंय सुभेदार, आपण माझ्या भावाच्या मृत्यूबद्दल बोलत आहात, याचं गांभीर्य कळतंय का तुम्हाला? ती म्हणते की जज साहेब, हे जे कागदपत्र आहेत ना हे सर्व माझा भाऊ गेल्याच्या नंतर माझ्या हातात आले आहेत. आता तुम्हीच सांगा, माझा भाऊ गेल्याच्या नंतर हे डॉक्युमेंट चेक करण्याची मनस्थिती तरी असेल का माझी? असेल काहीतरी कन्फ्युजन आहे कागदपत्रामध्ये, मग काय मला फासावर चढवणार आहात? अर्जुन तिला म्हणतो की पुराव्याशिवाय पॉसिबल असतं तर हे सुद्धा केलं असतं. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की जज साहेब, हे डॉक्युमेंट्स खरे आहेत की खोटे, त्याच्यासाठी पुरावे मागितले ना कोर्टाने माझ्याकडे, तर मी आता काही साक्षीदार सादर करतो. आता रविराज हे प्रियाला आणि नागराजला म्हणतात, जर अर्जुन जे काही बोलतोय ते जर खरं असेल तर हे प्रकरण खूपच सिरियस आहे. तेव्हा प्रिया म्हणते की बाबा, हे सगळं कसं काय खरं असेल? मधुभाऊंना वाचवण्यासाठी अर्जुन वाटेल ते खोटं बोलतोय. नागराज म्हणतो की मलाही असंच वाटतंय. तो म्हणतोय असे फेक पेपर्स कोणीही कोर्टामध्ये सादर करेल का? आता साक्षीदार म्हणून तो कोणाला उभे करतोय काय माहिती. अर्जुन आता साक्षीला म्हणतो की साक्षी, तुम्ही आता जाऊ शकता तुमच्या जागेवरती. नंतर अर्जुन हा शशांक नवदे याला विटनेस बॉक्समध्ये बोलवतो.
तर आता यापुढे काय होणार आहे हे आपल्याला पुढच्या भागामध्ये बघायला मिळेल. त्या या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.